राज्यातील बारा जिल्हा परिषद पंचायत समितीचा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम जाहीर केला त्या अनुषंगाने तो मी थोडक्यात सांगतो की नामनिदेशन पत्र दाखल करण्याचा कालावधी सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस या दरम्यान नामनिर्देशन पत्र भरण्यासाठीचा कालावधी देण्यात आलेला आहे त्यामध्ये अठरा दो एक दोन हजार सव्वीस रविवार येत असल्यामुळे त्या दिवशी सार्वजनिक सुट्टी असणार आहे म्हणजे नॉमिनेशन भरण्याचे दिवस हे सोळा ते एकवीस या दरम्यान असणार आहे त्याचबरोबर नामनिर्देशन पत्राची छाननी ही बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी असणार आहे त्याच त्यानंतर आपण वैद्यरित्या नामनिर्देशित झालेली उमेदवारांची यादी पब्लिश करणार छाननी कम्प्लीट केल्यानंतर आपण वैद्यरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवाराची यादी पब्लिश करणार आहोत उमेदवारी मागे घेण्याचा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आहे त्यामध्ये पंचवीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्ट्या आहेत त्या दिवशी उमेदवारी मागे घेण्याचा अर्ज आपण स्वीकारणार नाही तर तेवीस चोवीस आणि सत्तावीस जानेवारी या तीन दिवशी उमेदवारी मागे घेण्या घेण्याचे अर्ज आपण स्वीकारणार आहोत सत्तावीस जानेवारी रोजी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी आपण पब्लिश करणार आहोत आणि त्यांना चिन्ह वाटप देणार आहोत मतदानाची तारीख पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे आणि मतमोजणीची तारीख सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस आहे आणि या सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकासाठी मतदार यादीचा जो ग्राह्य दिनांक आहे तो आयोगाने एक जुलै दोन हजार पंचवीस हा फिक्स केलेला आहे किंवा ग्राह्य धरण्याचा दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस आहे तर या अनुषंगाने कोरेगाव प्रशासनाने निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व तालुका प्रमुख सर्व विभागीय प्रमुख त्याचबरोबर पोलीस यांची बैठक घेतलेली आहे कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत आणि आचारसंहितेच्या बाबतीत योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आचारसंहितेच्या अनुषंगाने आपण तालुक्यामध्ये तीन ए पेसटी स्क्वॉड आणि तीन स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम स्थापन केलेल्या आहेत ज्या स्टॅटिक सर्व्हिलन्स टीम आहेत त्या सातारा नसवट रोडवरती हो त्रिपुटी या ठिकाणी त्याचबरोबर वाटर स्टेशन येथे तडवले संमत वाघोली या ठिकाणी आणि रेहमतपूर एरियामध्ये साठेवाडी या ठिकाणी आपण तीन टीम स्थापन करत आहोत त्याचबरोबर तीन फ्लाइंग स्क्वॉड आहेत एक कोरेगाव तहसील ऑफिस या ठिकाणी एक वाटर स्टेशन पोलीस स्टेशन आणि एक रेहनतपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण ठेवत आहोत तर सर्वां सर्वच राजकीय पदाधिकारी आणि सर्वच जनतेला आव्हान आहे की आचारसंहिता किंवा कायदा आणि सुव्यवस्थेच्या अनुषंगाने काही तक्रार किंवा काही प्रॉब्लेम असतील तर या फ्लाइंग स्क्वॉड आणि आमचं तहसीलच्या या ठिकाणी जे नियंत्रण कक्ष आहे त्या ठिकाणी आपण तक्रार करू शकता जेणेकरून आमच्याकडून प्रशासनाच्या वतीने शक्य तितक्या लवकर आपण त्याला प्रतिसाद देऊन ते तो है तो प्रॉब्लेम आहे आउट करण्याचा आम्ही प्रयत्न करू त्याचबरोबर जो मतदार सर्वांनाच प्रशासनाच्या वतीने एक आव्हान आहे की या निवडणूक आयोगाने जो काही कार्यक्रम जाहीर केलेला आहे त्या अनुषंगाने पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आपला मतदानाचा दिनांक असणार आहे तर सर्वांना आमच्या वतीने आव्हान आहे की सर्वांनी जे तर मतदार यादीमध्ये ज्यांची नाव आहेत ते सर्वांनी उत्फूर्त प्रतिसादाने मतदान करावे जेणेकरून आपले मतदा जेणेकरून आपल्या सर्वांच्याच योग्यतेचे किंवा जे अपेक्षित उमेदवार आहेत ते निवडून येतील त्याचबरोबर या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या कोरेगाव तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जवळपास दोनशे त्रेपन्न मतदान केंद्र आहेत आणि ते दोनशे मतदान केंद्र दीडशे इमारतीमध्ये आहेत त्यामध्ये एक मतदान केंद्र असणारे एकोणऐंशी इमारती आहेत दोन मतदान केंद्र असणारे पन्नास इमारती आहेत तीन मतदान केंद्र असणारे चौदा इमारती आहेत चार मतदान केंद्र असणाऱ्या चार इमारती आहेत पाच मतदान केंद्र असणाऱ्या दोन इमारती आहेत आणि सहा मतदान केंद्र असणारे एक इमारती आहेत सहा मतदान हे पिंपोळी कुदूर या ठिकाणी आहेत आणि पाच मतदान केंद्र असणारे वाटार किरोली आणि या ठिकाणी पाच मतदान केंद्र आहे सर्व मतदान केंद्राच्या ठिकाणी मिनिमम फॅसिलिटी पुरवण्याचा आम्ही प्रशासनाच्या वतीने पूर्ण प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर जो काही ट्रान्सपोर्ट प्लॅन आणि कम्युनिकेशन प्लॅन हे सुद्धा आम्ही तयार केलेले आहे तर परत एकदा आम्ही प्रशासनाच्या वतीने आपणा सर्वांना विनंती करतो की पाच फेब्रुवारी रोजी आपण उत्स्फूर्त प्रतिसादाने मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावा जेणेकरून आपले जी काही लोकशाही आहेत ती बळकट होईल dan